तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी shetkri कन्या. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तर कसे आहात सगळेजण? मस्तच असाल. आणि हे बघा, आज मी आले होते वावरामध्ये. आपली चालली टमाटे तोडणं. हे एवढे तोडून ठेवले. अजून आपली मम्मी ते तिकडे गेलेली वावरात टमाटे तोडायला. हे एवढे कॅरेट भरले. आता मी चालले बकेट घेऊन दुसरे टमाटे आणायला. तर एवढे सारे आता 10 कॅरेट आपले तोडणं झालेले आणि इकडे असं ढीग मारून ठेवलेले, कारण अजून कॅरेट आपले येऊ राहिले रस्त्याने. गाडी आता फुलंब्रीजवळ आली असेल. पण मला उद्या ना एकदम असा भारी व्लॉग येणार बरं का आपला, भन्नाट म्हणजे भन्नाट. त्या व्लॉगमध्ये सगळेच असणार आहेत, कारण उद्या आपल्या घरी आहे कार्यक्रम. तर त्यासाठी हा आणलेला आहे लसूण. आता तो लसूण मला वाळवायला सांगितलेला आहे. तो लसूण मी आता वाळवायला टाकून देते. दुपारचे 2 वाजलेले. मम्मी आणि बाई इथे टमाटे तोडवले. बाई भरली बकेट? मम्मीची पण नाही भरली, रिकामी. तर म्हणलं टमाटे गोड आहे का बाबा? खरं आहे? मीठ सोडेल का आम्ही? साखरेची कट्टेची कट्टे सोडेल टमाट्याला. बोला.
टमाटे लय भारी.
लय भारी का?
मग कालुटी लय चांगली प्युअर.
बर, अजून काही? प्युअर क्वालिटी का?
हा हाव हा.
बर, ठीक आहे ठीक आहे. अजून काही शेतकऱ्यासाठी नाही का?
आता काही शेतकऱ्यासाठी टमाटे अजून लावायचे पुढच्या वर्षी पलाट.
<laughs> बर, यावर्षी 1 एकर, पुढच्या वर्षी किती?
2 एकर लावून द्यायचे.
2 एकर. बर, तर बाबाचं म्हणणं आहे यावर्षी 1 एकर लावले तर पुढच्या वर्षी 2 एकर टमाटे लावायचे, पण लावायचेच तर एवढे सगळे कॅरेट आपले आता टमाट्याचे तोडून झाले होते आणि गाडी पण आली होती.
हा हा. लावायचे.
मग गाडीत हे सगळे टमाट्याचे कॅरेट भरले आणि असा होता आजचा दिवस. तर आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पाहत राहा असेच व्हिडिओ आणि Suvarna ghumare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.